कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Savarde येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचं दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी येथील शेतात बिनधास्तपणे आणि खुलेआमपणे सोडलेले असताना त्यांच्यावर कारवाई का होत नाही? जिल्हा प्रशासन का गप्प आहे? त्या भागातील आमदार शेखर निकम हेही का गप्प आहेत? याबाबत येथील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येतोय. सर्वच राजकीय पक्षांचा आशीर्वाद असलेले सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचं दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी येथे सोडलेलं आहे. तसेच त्यांच्या या दूषित पाण्यामुळे पिण्याच्या पाण्यावरही प्रश्न निर्माण झालाय. या भागातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी तसेच प्रांत तहसीलदार आणि स्थानिक आमदार शेखर निकम यांच्यासह सर्वांना लेखी निवेदन देऊन कारवाई करण्याची अथवा मार्ग काढण्याची मागणी केली होती. परंतु सचिन सुभाष पाकळे यांना दादा भाई भैया यांचा आशीर्वाद असल्यानं अधिकारी त्यांच्यावर कारवाई करण्यात कुचराई करत असल्याचं समोर आलंय. जनसामान्यांचा बुलंद आवाज म्हणून आम्ही रत्नागिरी येथून KOKAN 24 TAAS हे न्यूज चॅनल सुरू केलं आहे, जेणेकरून अन्यायाला वाचा फोडता येईल. आम्ही मागील काही महिन्यांमध्ये सर्व नागरिकांना होणाऱ्या त्रासांच्या सर्व बातम्या बिनधास्तपणे दाखवलेल्या आहेत आणि पुढेही दाखवणार, कारण आमची बांधिलकी फक्त आणि फक्त नागरिकांशी आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की आपल्यावर अन्याय होतोय, आपल्या भागातील विकासाची कामे होत नाही, त्यांनी KOKAN 24 TAAS news चॅनलशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. याच धर्तीवर 4 ते 5 दिवसांपूर्वी आम्ही सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी भुवडवाडी येथे सोडलेल्या दूषित पाण्याची बातमी केली होती. त्यावर आमदार शेखर निकम यांनी खुलासा करताना आपण बैठक घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केला असं सांगितलंय, परंतु अद्याप तरी यावर मार्ग निघालेला दिसत नाही. आणि सचिन सुभाष पाकळे हे राजकीय आशीर्वादानं सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल हे पाहत असल्याचं समोर आलंय. तरी पालकमंत्री नामदार उदय सामंत, खासदार नारायण राणे जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी करावी आणि यातून मार्ग काढावा असं बोललं जात आहे.
नको ना जावा. शेतात पण आहे.
मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हे जनतेचे सेवक असतात, परंतु कधी कधी त्यांना समोर काय घडत आहे हे दिसत नाही, कारण ते आपले नसतात किंवा असतात. याच पार्श्वभूमीवर चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचं दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी भोळवाडी येथे खुलेआमपणे सोडलंय. त्याचा त्या भागातील नागरिकांना त्रास होतोय. ग्रामस्थांनी सर्वांना लेखी निवेदन देऊन सचिन सुभाष पाकळे यांच्यावर कारवाई करावी अथवा यावर मार्ग काढावा अशी विनंती केली आहे. परंतु निगरगट्ट नेते मंडळी आणि अधिकाऱ्यांनी मार्ग तर काढला नाहीच, उलट सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांना अधिक त्रास कसं होईल हेच पाहिले असल्याचं दिसून येत आहे. कारण त्या भागातील तलाठी सर्कल यांना जे दिसायला हवं ते का दिसत नाही याचा शोध घ्यायला पाहिजे. खरोखरच सचिन पाकळे यांच्या कात फॅक्टरीचं पाणी भुवडवाडी येथे येत असेल तर त्यातून मार्ग काढणं जरुरीचं आहे. न पेक्षा राजकीय वरदहस्त असेच राहिले तर मात्र नागरिक आक्रमक होतील आणि त्याचा त्रास भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत नेते मंडळींना होईल असं बोलले जाते. उद्योग जरूर आले पाहिजेत, वाढले पाहिजेत, याबाबत दुमत नाही, परंतु आपल्या उद्योगामुळे लगतच्या ग्रामस्थांना त्रास होईल याची काळजीही त्या उद्योजकांनी घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं. सचिन सुभाष पाकळे यांनी उद्योजक जरूर करावा, परंतु त्यापासून कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आणि दक्षता घेणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.